उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा येथे वनविभागाच्या सुमारे सव्वीस एकर जागेवर पितृछाया ऑक्सिजन पार्क उभारण्यात आले आहे. विविध जातीचे सुमारे दहा हजार वृक्ष या ठिकाणी लावण्यात आले. या ऑक्सिजन पार्क येथे मंत्री अतुल सावे, मंत्री संजय सावकारे, जिल्ह्याचे पालकमंत्री JAYKUMAR RAWAL यांच्या हस्ते पितृछाया ऑक्सिजन पार्क येथे वृक्षारोपण करण्यात आले. या ऑक्सिजन पार्कमुळे दुष्काळी म्हणून ओळखला जाणारा शिंदखेडा तालुका सुजलाम सुफलाम होण्यास मदत होईल. तसेच महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत शिंदखेडा तालुक्यासाठी सेवावाहिनी देण्यात आली आहे. या सेवावाहिनीचे देखील मंत्री सावकारे, मंत्री अतुल सावे, मंत्री JAYKUMAR RAWAL यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले.
थोडं मागे सरका. भैया भैया.
कोणी शोषित असेल, दलित असेल, पीडित असेल, रस्त्यावरच्या व्यक्ती कोणी असेल, भुकेलेला असेल, मग ते आध्यात्मिक क्षेत्रातलं काम असो, सामाजिक क्षेत्रातलं काम असेल, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
बोला ना म्हणा. अ, अध्यक्ष समोर समोर साहेब समोर. मागे सरका, मागे सरका. हात काढा हो.
झाली आणि आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात इथे झाडं ते उभे झाले. आपल्या या छोट्याशा गावाच्या महत्वाच्या कार्यक्रमासाठी खास छत्रपती संभाजीनगरहून सकाळी सहा वाजेलाच निघून इथपर्यंत पोहोचले. आपले सावे साहेबांचं जोरदार टाळ्यांनी आपण सगळ्यांनी स्वागत करूया.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.